सध्या Hb कमी असणं म्हणजे रक्त कमी असण्याची जी समस्या आहे तर ती जास्त दिसून येते. तर ह्याची कारणं काय काय असतात? तर आपण जो आहार घेतो तो षड्रसात्मक नसणं, फास्ट फूडचा आहारामध्ये इंटेक जास्त असणं, त्यासोबतच जर तुम्हाला काही इन्फेक्शन होऊन गेलेलं असेल जसं डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड, ह्या इन्फेक्शनमुळे पण रक्ताची क्वालिटी जी आहे तर ती कमी होऊन Hb कमी होतो. आणि ह्याची लक्षणं काय काय दिसतात शरीरावरती? जर जी आपली त्वचा आहे तर ती निस्तेज होते, पांढरटपणा येतो, तिची जी रुक्षता वाढते तिच्यामध्ये आणि जो शारीरिक थकवा खूप जाणवतो, चक्कर येतो, कुठलंही काम करण्याचा उत्साह वाढत नाही आणि पायाच्या पोटऱ्या दुखणं ही लक्षणे त्याच्यामध्ये आढळून येतात. आणि ह्याच्यासाठी तुम्ही घरच्या घरी गाजर असेल, बीट असेल किंवा खजूर असतील, गूळ शेंगदाणे असतील, ह्याचा आहारात समावेश केल्यानंतर तुमचा Hb वाढण्यास मदत होते. आणि हे करूनही जर तुम्हाला Hb वाढला नाही किंवा काही त्रास असेल तर तुम्ही निश्चितच Shri Vishwagandh Ayurvedic Hospital येथे कनेक्ट होऊन तुमच्या Hb वाढण्याच्या समस्येवरती उपाय मिळवू शकता. धन्यवाद.